महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना स्वाधारचे एकतीस डिसेंबर पर्यंत भरता येणार अर्ज. राज्यात विविध महाविद्यालयात अकरावी ते पदवी, पदव्युत्तर पदवीसह व्यावसायिक व इतर अभ्यासक्रमास दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात प्रवेशित अनुसूचित जातींच्या विद्यार्थ्यांना नवीन तर वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या विद्यार्थ्यांना नूतनीकरणाचे अर्ज भरताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी व विद्यार्थ्यांचे उशिरा सुरू होणारे शैक्षणिक सत्र पाहता पुणे येथील समाज कल्याण आयुक्तालयाने येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेचे अर्ज भरण्यास मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे स्वाधार योजनेसाठी अर्ज करू न शकलेल्या राज्यातील हजारो विद्यार्थ्यांना यामुळे दिलासा मिळाला आहे. राज्यात जिल्हा व तालुका स्तरावर विविध महाविद्यालयात अकरावी ते पदव्युत्तर पदवी, व्यावसायिक, बिगर व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिक्षणात खंड पडू नये, उच्च शिक्षण घेत घेता यावे यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेअंतर्गत भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा स्वतः उपलब्ध करून घेण्यासाठी थेट विद्यार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाते. यात मुंबई शहर, उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर येथील विद्यार्थ्यांच्या खात्यात साठ हजार, इतर महसूल विभागातील शहरातील व उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक्कावन्न हजार, तर इतर जिल्ह्याच्या ठिकाणी तसेच महानगरपालिकेच्या हद्दीपासून पाच किलोमीटर परिसरात असलेल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना त्रेचाळीस हजार व तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या विद्यार्थ्यांना अडतीस हजार रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. परंतु या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनाच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत तीस नोव्हेंबर पर्यंत देण्यात आली होती. अर्ज महा I T पोर्टलवर अर्ज भरणे बंद झाल्याने राज्यातील हजारो अनुसूचित जातीचे विद्यार्थी नवीन अर्ज व नूतनीकरणाचे स्वाधार भरण्यापासून वंचित राहिले होते. त्यामुळे सामाजिक न्याय विभागाच्या पुणे येथील आयुक्त कार्यालयाने तत्काळ अर्ज भरण्यास मुदतवाढ देऊन पोर्टल सुरू करावे अशी मागणी विद्यार्थ्यांसह विविध संघटनांनी केली होती. यापैकी दीपक खलारे खिल्लारे, सामाजिक कार्यकर्ते शाहीर विजयकुमार मोकळे, विकास बनकर, दिलीप जाधव यांनीही मागणी केली होती. या मागणीची दखल घेत पुणे येथील समाज कल्याण आयुक्तालयाने सोळा डिसेंबर रोजी पत्रक काढून येत्या एकतीस डिसेंबर पर्यंत स्वाधारचे अर्ज भरण्यास मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना स्वाधारचे अर्ज ऑनलाईन भरता येणार आहे. महत्त्वाच्या घडामोडी आणि अधिक अपडेट मिळवण्यासाठी Vaijapur Times या चॅनेलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा, फेसबुकवर फॉलो करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.